नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. Shirdi Vidhan Sabha आहे. यातलं सर्वात मोठं गाव म्हणजे राहाता शहर आणि या राहाता शहरात आपण आहोत. वारी विधानसभेच्या विशेष करून आपलं सर्वांचं स्वागत मी करतो. आज आपण येथील मुस्लिम बांधव आहे त्यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. यंदाचा कौल कोणाकडे आहे, यंदाचं वातावरण काय आहे आणि आपलं मत कोणाला हे जाणून घेणार आहोत. चला तर आपण गप्पा मारूया त्यांच्याशी. या वारी विधानसभेच्या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत. यंदाचं वातावरण काय, आपण त्याची गप्पा मारणार आहोत. मुन्नाभाई शहा आहेत. मुन्नाभाई, काय सांगाल, यंदाची वारी काय म्हणते, विधानसभेचं वातावरण काय आहे, कसं सांगाल?
विधानसभेचं वातावरण तर एक साईड आहे. आमदार आपले Radhakrishna Vikhe Patil निष्पक्ष आमदार. पक्ष जरी त्यांचा BJP असला तरी ते सर्वसामान्य जनतेला, सर्व मुस्लिम समाजाला घेऊन चालणारे प्रतिनिधित्व आहे. मुस्लिम समाजाचे सगळे कामं त्यांनी केले, पुढं काही कामं पेंडिंग आहे ते बी करणार आहे. आम्ही आजच सकाळी सुजयदादा आले होते, त्यांना एक आमची शाळेची पण मागणी केली. 8वीपर्यंत तर उर्दू शाळा आहे, तर तुम्ही आम्हाला 12वीपर्यंत त्याची मंजुरी द्यावी. जागेचा बंदोबस्त आम्ही सगळे मिळून करू, तुम्ही फक्त परवानगी द्या. त्यांनी लगेच सकाळी हो म्हटले आणि मला पेपर पण करायला लावले. त्याच्यामुळे साहेब म्हटल्यावर आमचा काही विषय नाही, विखे पक्ष हेच आमचा पक्ष.
म्हणजे खरं तर आमचे विखे साहेब हाच आमचा पक्ष आहे. दुसरी गोष्ट, कब्रस्तानचे कामं झाले, रोडचे कामं झाले, शाळेचे कामं झाले, भरपूर कामं झालेले. त्या बाबतीत काही असं काही आम्हाला दुसरं धोरणच नाही, कारण की आम्ही जे विखे साहेब जे म्हणतील आम्ही तेच करू शकतो, दुसरं काही करू शकत नाही.
पाटील, Vikhe Patil, आमदार Vikhe Patil त्यांनी आम्हाला भरपूर आमचे कामं केले समाजाचे आणि Vikhe Patil हाच आमचा पक्ष आहे.
Vikhe Patil काय नेमकं बस?
तर काहीच फक्त उभे उभे होते, पैसे खाण्यासाठी उभे, दुसरं काहीच नाही. इथं विजय विखे पाटलांचाच होणार, दुसरं कोणाचाही इथं थारा लागणार नाही राहाता शहरामध्ये.
इरफान भाई, काय वाटतं यंदाचं वातावरण काय सांगाल नेमकं एक युवक म्हणून?
यंदाचं वातावरण तसं बघायला गेलं तर पूर्ण तालुक्यामध्ये आमदार साहेबांचं चांगलं वजन आहे. गेले 40 वर्ष हा मुस्लिम समाज आमदार साहेबांसोबतच आहे आणि यापुढेही राहील. आता कालचीच बातमी वाचली का शिर्डीमध्ये एकदम आनंदाचं वातावरण आणि पूर्ण तालुक्यामध्ये हे जी मंदिरामध्ये फुलांची जी बंदी होती हे जी साहेबांनी उठवली, यामुळं पूर्ण तालुक्यामध्ये सर्व शेतकरी वर्गामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. हे लोक जे अफवा पसरत होते का फुलांची बंदी नामदार साहेबांनी आधी लावली आणि नंतर उठवली, हे म्हणजे हेच चुकीचा हा पूर्ण मेसेज होता.
नक्कीच.
आज काल जी आनंदाची बातमी पूर्ण तालुक्यामध्ये पसरवली गेली की साहेबांनी ही बंदी उठवली आहे, त्यामुळे नक्कीच सर्वीकडे आनंदाचं वातावरण आहे.
नक्कीच ती एक न्यायप्रविष्ट बात होती. ती कोर्टात गेला होता खटला, काही शेतकऱ्यांनी कोर्टात गेले होते आणि त्याचा निकाल काल लागला. त्याचा जल्लोष संपूर्ण राहाता तालुक्यात झाला. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत, काही युवक आहेत. भाई, काय वाटतं वातावरण सध्या, काय मुस्लिम समाज कोणाच्या सपोर्टला आहे?
आम्ही Vikhe Patil समर्थक आहे.
काय नेमकं विखे पाटलांनी काय काम आहे?
नाही, Vikhe Patil चांगलेच काम आहे. आम्ही पहिल्यापासून विखे पाटीलच काम करतो आणि याच्या पुढे बी त्यांचंच काम करणार आहे. आमचं जे बी काम केले त्यांनी चांगले केले, म्हणजे त्यांचा काहीच आपला त्रास नाही. आम्ही Vikhe Patil समर्थ आहे. सगळे मुस्लिम बांधव आम्ही Vikhe Patil समर्थ आहे.
आमच्यासाठी आम्ही विखे साहेब जे आहे, राधाकृष्ण विखे साहेब यांनाच आम्ही आमचा पक्ष मानतो. ते कोणत्या पक्षात हे आम्ही बघत नाही. आणि आमचे धंदेपाणी जे आहे ते सगळे राहाता शहरात, आस्तगाव शहरात, तालुक्यात आहे. परंतु भयमुक्त आमचे असे धंदे आहे. आम्ही हॉटेलच्या धंद्यात आहे, परंतु असं कोणाच्या दबावाखाली धंदे वगैरे, दहशत वगैरे असं इथं काहीच नाही आहे.
हम तो यूके साहब के साथ है, दूसरा को
क्या काम क्या है उनका इतना?
काम करे, हमारे भी समाज का काम किए उन्होंने, हाँ, कब्रिस्तान का, बाकी हमारा का सब काम करते हैं, उनके साथ है हम यूके साहब के साथ.
शिरडी विधानसभा मतदार संघ में अभी इलेक्शन चालू है, तो क्या है इधर हवा क्या बोल रही है इधर की?
क्या हमारे इधर सिर्फ एक विखे साहब खड़े हैं, ये हमको मालूम है. इसके सिवा अलावा कुछ बाकी कुछ ज्यादा मालूमात का काम नहीं है हमारे पास में.
मतदार संघ में तुम्हारे इधर क्या है?
साहब का काम है हमारे इधर, हमको कब्रिस्तान के लिए जगह देते हैं, हमारे मस्जिद का कुछ काम निकला है उसके लिए भी मदद कर देते हैं हमारे लिए. हमारे रमजान महीना जब रहता है उस वक्त इफ्तारी पार्टी के लिए भी बहुत सी मदद कर देते हैं वो. ऐसा बच्चों का कुछ पढ़ाई का भी मामला आ गया है तो या हमारा कोई भी मसला निकलो तो उसके लिए हमारे लिए बहुत सी मतलब मदद कर देते हैं वो हमारे बहुत काम के लिए.
हॉस्पिटल का भी कुछ रहा तो भी करते हैं. हमको जो है ना पक्ष से कुछ लेना नहीं है, हमको साहब से मतलब है सिर्फ. साहब हमारे आगे होना बस, बाकी कुछ लेना नहीं है हमको दूसरे से.
साहेबाचं वातावरण शिर्डी मतदारसंघामध्ये साहेबाचं काम चांगलं आहे आणि साहेब सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारे. हे जे बी कामं घेऊन गेले साहेबांकडं ते काम पूर्ण होतो. रोडचं काम म्हणा, काही सगळे कामं पूर्ण होत्या साहेबांनी. परत कब्रस्तानचं 2 एकर मसनभूमीचं दिलं.
पाटील हे निवडून येतील, हे 100% गॅरंटी आहे. हो, विखे पाटलाकडे जे बी काम घेऊन जातात ते साहेब काम करतात.
मुस्लिम समाज तर साहेबांसोबतच आहे.
शिरडी मतदार संघ में मुस्लिम समाज पहले से नामदार Vikhe Patil साहब के साथ है. नामदार साहब 25-30 साल से कांग्रेस में थे, समाज कांग्रेस के साथ नामदार साहब के साथ था. उसके बाद साहब शिवसेना में गए, उस वक्त भी मुस्लिम समाज साहब के साथ था.
अब साहब पिछले कई सालों से बीजेपी में है, लेकिन मुसलमान साहब के साथ है, तो यहाँ पर कोई पार्टी इश्यू नहीं है। यहाँ पर साहब का इमेज हमारे लिए जो तो काफ़ी है कि साहब का जो मतदार संघ में सब लोगों को साथ में लेकर चलने का एक अच्छा सा काम है। इस वजह से सारे मुसलमान जो तो साहब के साथ है और साहब के साथ ही रहेंगे। तो अभी तक ऐसा कुछ एक भी इंसिडेंस नहीं है। जो लोग बोलते हैं जातिवाद का, उन्होंने प्रूफ करा देना ऑन कैमरा कि जातिवाद हुआ है करके। हाँ, ज़िले भर में हुए, कुछ लास्ट महीने में इंसिडेंट्स हुए हैं, लेकिन शिरडी मतदार संघ और Vikhe Patil का मतदार संघ इसको अपवाद है। यहाँ पर जातिवाद को दूर दूर तक थारा नहीं है। एक्चुअली मस्जिदों से ये ऐलान नहीं हो रहा, वो उलमा बोर्ड है और एकता फोरम है, चंद उलमा इकराम है, वो उनका अपनी सोचा अपना नज़रिया है। मुसलमान किसी के ऐलान पर या बोलने पर जो तो फैसला नहीं करने वाले हैं। इस वक्त मुसलमानों को अपने अपने कॉन्स्टिट्यूएंसी में जो लोग अच्छे हैं, लोग उन्हीं के साथ रहेंगे। महाराष्ट्र भर में जो तो ये सारी चीज़ें देखी जाएंगी, क्योंकि ये इलेक्शन आमदार की के है, यहाँ पर लोकल इशू है, चेहरे का इशू है, तो यहाँ पर इन लोगों के जो भी चीज़ें हैं तो वो चीज़ें यहाँ पर देखी नहीं जाएंगी। ये इनके पर्सनल या फिर कुछ और इंसिडेंट्स के हवाले से बात हुई है, लेकिन इसको पूरे महाराष्ट्र पर लागू नहीं किया जा सकता। या उनका पर्सनल राय है, इसको कोई भी महाराष्ट्र भर के मुसलमान वन साइड जैसे बातें चल रही है, इसलिए एक नैरेटिव बनाया जा रहा है अपोजिशन वालों की तरफ से भी कि ये तो मुसलमानों के खिलाफ है। तो ये नैरेटिव को जो तो हमको जो तो धुड़कारना पड़ेगा, ऐसा कुछ भी नहीं है। तुम पूरे महाराष्ट्र को एक नज़र से नहीं देख सकते, इसमें लोकल इश्यू बहुत मायने रखते हैं। और ख़ासतौर से शिरडी मतदार संघ में जो चीज़ों को लेकर डराया जा रहा है, वो चीज़ें शिरडी मतदार संघ में बिल्कुल नहीं है। ये जातीय सुरक्षितता है, जातीय सलोखा है, धार्मिक जो तो सद्भावना है, ये सारी चीज़ें इश्यू करती है कि हम किसको पसंद करें। इसलिए ऑफकोर्स इधर को बिलाशुबा नामदार Vikhe Patil ही फर्स्ट चॉइस है, इसके अलावा कोई इधर हो ही नहीं सकता।
नाही, त्यांचं काम तसं आहे ना, काम करते त्या लोकांचे, लोकांचा पूर्ण साथ सपोर्ट त्यांना भेटणार आहे. त्याच्यामुळे इथं Vikhe Patil 100% येणार.
शिर्डी विधान मतदारसंघामध्ये एकच फॅट चाललेला आहे, Vikhe Patil फॅट. कारण की विखे पाटलांचे जे कामं आहे ते कामं म्हणजे सांगण्यासारखे नाही आहे, असे पुष्कळ कामं त्यांनी केलेले आहे. आमचे मुस्लिम समाजाचे कब्रस्तान असो किंवा मुस्लिम समाजासाठी आता त्यांनी जे काही सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपये दिलेले आहे आणि बरेचसे असे काही कामं आहे का Vikhe Patil हे जवळजवळ 30 ते 40 वर्षापासून आमदार झालेले आहे, होत आलेले आहे. अहो, त्यांनी समाजाचे शिर्डी म्हणजे शिर्डी कब्रस्तान असो किंवा शिर्डीचे अनेक काही असे समस्या त्यांनी समाजाच्या सोडवलेल्या आहे. म्हणून मुस्लिम समाज आज बी त्यांच्या पाठीशी आहे आणि काल बी होते. तरी मुस्लिम समाजाचे म्हणजे मुस्लिम समाजांनी आज म्हणजे ते कोणत्या पक्षाचे हे नाही बघितलं. मुस्लिम समाजाने फक्त Vikhe Patil हा एकच पक्ष म्हणून आजपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे व करत आहे आणि आज बी ते भरघोस मताने निवडून येण्याचे खूप याने असे संभव दिसत आहे. मुस्लिम समाजामध्ये बी आनंदाचं वातावरण आहे. जे काही आता त्यांच्यासमोर अनेक उमेदवार उभे आहे, परंतु ते उमेदवार कधी न दिसणारे चेहरे आहे आणि ते चेहरे Vikhe Patil हे प्रत्येक समाजामध्ये वावरलेले आहे आणि समाजाचं काम केलेलं आहे. यापूर्वी इथं काही म्हणजे समाजाचे अध्यक्ष, नगराध्यक्ष वगैरे होऊन गेलेले आहे, पण त्यांच्यापासून सगळ्या समाजांना त्रास झालेला आहे. तर त्यांना आमचे लोक कुठेही कोणत्याही प्रकारचा थारा लागून देणार नाही.
वर्षापासून विखे पाटलांसोबत आहेत आणि विखे पाटलांसोबतच राहणार अशा भावना या ठिकाणी अनेक नागरिक देत आहेत. मात्र 20 तारखेला समजणार आहे या विधानसभेचा आमदार कोण आणि जनता कोणाच्या पाठीशी.